नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा एकदा नयना आपटे ताईंचं सुद्धा स्वागत. याआधी आम्ही गोडा मसाला मालिकेच्या निमित्ताने भेटलो होतो. आता पुन्हा एकदा नवी मालिका आहे, वेगळ्या वाहिनीवरती आहे, अर्थात स्टार प्रवाहावरती नवी मालिका येते आहे, घरोघरी मातीच्या चुली. आणि त्याच्यामध्ये आजींची भूमिका ताई करणार आहेत. पहिलाच प्रश्न माझा असा आहे, घरोघरी मातीच्या चुली, तुम्ही मातीच्या चुली ते आज स्टोव्ह किंवा इलेक्ट्रॉनिक सगळं हे अनुभवलेले, बघितलेले, हे सगळी स्थित्यंतरे तुम्ही बघितलेले. सो एकंदरीत पाहता ही मालिका ह्या कशा पद्धतीने भाष्य करणार आहे या एकंदरीत कॉन्सेप्ट?
हा, ही मालिका नुसत्या चुलीवर बोलणार नाहीये. मातीच्या चुली घरोघरी म्हणजे काय? घरोघरी तेच विचार, घरोघरी तेच विचार आणि घरोघरी तेच चालणारे हेवे दावे आणि तंटे. म्हणून घरोघरी मातीच्या चुली. कुठेही तुम्ही बघाल तर तेच असतं. पण याच्यामध्ये प्रामुख्यानं हे प्रबोधन आहे. हे मालिका म्हणजे 10 मिनिटं बघून, 20 मिनिटं बघून लगेच विसरून जायचं असं नाही. हे मालिका बघताना जर विचारपूर्वक लक्ष देऊन रोज जर त्याच वेळेला जर ती बघितली तर प्रेक्षकांना एक गोष्ट निश्चित लक्षात येईल की शहरांमध्ये आपल्याला आज जे अनुभवायला मिळतं, जी पाश्चात्य पद्धत आपल्याकडे आलेली आहे विभक्त कुटुंबाची, विभक्त विचारांची आणि एकल जीवन जगण्याची जी पद्धत आहे ती पद्धत नकोय आता आपल्याला. आपल्याला पुन्हा एकत्र यायचंय. जितकी माणसं एकत्र घरामध्ये राहतील तितकी ती संस्काराच्या दृष्टीनं पुढे आपला देश हा विकसित होईल. आपल्या देशाला नुसता औद्योगिक किंवा तांत्रिक किंवा मेडिकल याचा विकास नकोय. आपल्या देशाला हवाय संस्कृतीचा विकास, आपल्या देशाला हवाय एकत्र विचारांचा विकास. त्या विकासासाठी जर पुढच्या पिढीने स्वतःला खर्ची घातलं तर पुन्हा एकदा मागच्या 25 वर्षामागे जी एकत्र कुटुंब पद्धत तुम्हाला बघायला मिळाली होती, जी एकत्र कुटुंबामध्ये तुमची मुलं कशी वाढत होती ते कळलंच नाही. मुलं लहान मुलं होत होती, मुलं मोठी होत होती, मुलांच्या मुंजी होत होत्या, मुलं मोठी वाढत होती, शिक्षण घेत होती आणि त्यांचे काका काकू आजी आजोबा त्यांना शिकवत होते, हे घरातल्या लोकांना कळत सुद्धा नव्हतं. ती पुन्हा फेज यावी <clears throat> असं वाटतंय आणि असं वाटतंय म्हणूनच या मालिकेच्या दृष्टिकोनातनं समाजाला पुन्हा एकदा हे प्रबोधन करायला लावणं असं व्हावं असं वाटणं यासाठी आमचे जे निर्माते आहेत त्यांनी कंबर कसली आहे की पुन्हा एकदा त्या जनरेशनचा तो आनंद पुन्हा एकदा लोकांना द्यायचा. ही एकत्र कुटुंब पद्धत आली पाहिजे पुन्हा. छोट्या घरात का होईना लोकांनी राहिलं पाहिजे. म्हणजे पूर्वी वाड्यांमध्ये राहायचे, नंतर गिरगाव सारख्या छोट्या कबुतराच्या खुराड्यामध्ये लोक राहायचे, पण 15 लोक राहायचे. आम्ही स्वतः बघितलेलं आहे. शास्त्री हॉलमध्ये माझ्या नात्यातली माणसं 2 खोल्यांमध्ये 4 संसार होते आणि 4 संसार झाले. आता ते 4 संसार जेव्हा मोठे झाले तेव्हा ती पाखरं उडून गेली, ही गोष्ट बरोबर आहे. पण ते 4 संसार 50 वर्ष झाले आणि 50 वर्ष संसार केला म्हणजे माणसं एकत्र राहू शकतात. तो फक्त विचार पाहिजे की आपण एकमेकाला सोडून जाता कामा नये, आपण एकत्र राहिलं पाहिजे, किती विचारांचा फरक असला तरी.
निश्चितच. पण आता सध्या तुम्ही म्हणालात की पाश्चात्य पद्धती आपण थोडीशी
येऊ पाहते.
येऊ पाहते आहे आणि ती थोडीशी आपल्यावरती प्रभावित सुद्धा झालेली आहे. विभक्त कुटुंब आपण आता सध्या अनेक ठिकाणी पाहतोच. मग जेव्हा ही मालिका वेगवेगळे लोक, वेगवेगळी कुटुंब त्या घरात बसून त्यांना निश्चित त्या मालिकेमधून आपल्या कुटुंबाची आठवण येईल.
नक्कीच.
तसे काहीतरी प्रसंग याच्यात निश्चित असतीलच, कारण प्रोमोमध्येच एक प्रसंग आहे की तो तुमच्या नव्या सुनेला तुमच्या पाया पडायला सांगतो, कारण आजीच्या पाया हे आपले संस्कार आहेत. सो हे कुटुंब प्रमुख असणं जे आहे घरामध्ये ती किती महत्वाची भूमिका निभावत असतं आणि ही भूमिका तुम्ही साकारणार आहे त्या मालिकेमध्ये, त्या भूमिकेला तुम्ही किती रिलेट करताय?
या भूमिकेला मी अशी रिलेट करते की आज मी माझ्या घरात सुद्धा हेड ऑफ the family आहे. तेव्हा माझा मुलगा, माझी सून किंवा माझा पुतण्या, त्याची बायको किंवा आमची नातवंड यांना हे जसं तुम्ही ह्याच्यात बघता तसं आम्ही सुतोवाच करतो. पाया पडा, वयानं मोठे आहेत, वयानं मोठ्या असणाऱ्या माणसाला नतमस्तक होणं, झुकणं यात काहीही कमीपणा नाही. आपल्या पूर्वजांनी असं सांगितलंय की मान वाकवणं हा कमीपणा नाही, तर तुमच्यातली नम्रता दाखवणं हा श्रेष्ठपणा आहे. तुम्ही किती शिका, किती किती मोठे व्हा, विमान चालवा, खूप पैसे मिळवा, पण तुम्ही नम्रता नको सोडायला. आणि हीच आपल्या भारताची संस्कृती आहे की वाकून पाया पडणं हे फार मोठी गोष्ट आहे. कारण योगामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर कंप्लीट वाकलात आणि पाया पडलात तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन हे डोक्यापर्यंत येतं आणि ती फिजिकल कंडिशन आहे. आणि त्यासाठी म्हणून जुन्या लोकांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत की जेवायला खाली बसायचं, वाकून वाढायचं.
आज वाढता येत नाही किंवा आज ते वाढणं आम्ही कशाला असं म्हणत असतील, पण त्याच्या पाठीमागे सायन्स आहे, त्याच्या पाठीमागे फिजिकल सायन्स आहे. किंवा आज पुढे जाऊन मी सांगते, आज कुंकू लावत नाहीत, टिकली लावतात. कुंकू लावणं हे फार चांगली गोष्ट आहे, कारण कुंकू हे कपाळाच्या मध्ये जेव्हा तुम्ही लावता तेव्हा या कपाळाच्या मध्ये कुंडलिनी असते. तुमच्या बोटाच्या स्पर्शानं ती कुंडलिनी जागृत होते.
ॲक्युप्रेशर.
एक्झॅक्टली, ती जागृत होते. त्यामुळे तुमच्या मेंदूचा स्त्राव वाढतो आणि तुमच्या मेंदूतला असणारा जो अलर्टपणा आहे तो अलर्टपणा राहतो. म्हणून कुंकू लावायची पद्धत आहे. तर ही पद्धत आता कसं आहे, मालिकांमधनं सांगण्याची वेळ आलेली आहे, कारण दुर्दैवानं समाजामध्ये या सगळ्या जुन्या गोष्टी झिडकारण्याकडे प्रवृत्ती आहे, संपवण्याकडे प्रवृत्ती आहे, या जुन्यात काही अर्थ नाही असं म्हणण्याकडे प्रवृत्ती आहे. पण माझं म्हणणं असं आहे की सगळं जुनं वाईट नाही आणि सगळं नवीन काही चांगलं नाही.
निश्चितच. मला आवर्जून प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही इतकं छान सगळं समजावून सांगताय. मगाशी आम्ही सगळे जेवायला बसलो होतो, सगळे पत्रकार, आणि तेव्हा तुम्ही आलात आणि आम्हाला सगळे कलाकार मिळून तुम्ही आम्हाला वाढत होतात एक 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 पदार्थ तिथे. सो तुम्ही माझ्याच ताटामध्ये तुम्ही ताईंना, सविता ताईंना सांगितलं की चटणी जी आहे ती डाव्या बाजूला वाढ.
हो.
सो ही ताटामध्ये जेवण वाढण्याची सुद्धा पद्धत आहे.
आहे.
कुठे काय असायला पाहिजे, साधारण कुठे काय असायला पाहिजे ताटात?
हो. आता ताट आपलं जे असतं ते साधारण आधी लिंबू, मीठ आधी वाढत नाहीत, मीठ नंतर वाढतात. लिंबू, चटणी, हे डाव्या बाजूला या सगळ्या गोष्टी असाव्यात. आधी लिंबू, मग चटणी, मग कोशिंबीर, मग थोडंसं गोड, मध्ये असतो तो वरण भात, तूप वरण भात हे पहिलं. त्याच्यानंतर या बाजूला असते ती भाजी, त्याच्या बाजूला असतं ते श्रीखंड किंवा आणखीन काही एखादा तळलेला पदार्थ असेल तर ते. पहिला भात, त्याच्यानंतर तो खाऊन झाल्यानंतर मध्ये पोळी किंवा पुरी, त्याच्यानंतर मग शेवटी दही भात किंवा ताक भात किंवा खिचडी. तुम्हाला सांगते, आपल्या या भारतामध्ये आपल्या जेवणाची पद्धत इतकी चांगली आहे की हे पूर्णान्न आहे. त्याच्यामध्ये गहू आहे, तांदूळ आहे, भरड आहे, तुम्हाला कडधान्य आहे, कोशिंबीर आहे, काकडी आहे, या सगळ्या गोष्टी म्हणजे फायबर आहे, सगळं मिळतं. दुर्दैवानं लोक आता पिझ्झा खातात, त्यामुळे त्यांच्या तब्येती चांगल्या राहत नाहीत. पण या तब्येत चांगली राहण्याकरता या सगळ्या गोष्टी खायच्या आणि या सगळ्या गोष्टी पचवायच्या किंवा त्याच्याकरता व्यायाम करायचा, ही अगदी किती अवघड आहे होय. हे काही अवघड नाही आहे फार, हे फार सोपं आहे. पण किती खावं याला मर्यादा आहे. म्हणून पण ताटात वाढण्याची जी पद्धत आहे ती आपल्यासारखी, म्हणजे मी तरी असं म्हणते, महाराष्ट्रात जे ताट वाढलं जातं ते जगात कुठंच नाही.
वा, निश्चितच हे खरंय मात्र.
पण आता नुकतंच तुम्ही 75 गाठली, त्याचा खूप छान सोहळाही झाला आणि या वयातही मी आता म्हणजे आवर्जून मला इथे उल्लेख करावासा वाटतो, 91व्या वर्षी पदार्पण केलेल्या आशाताई भोसले यांनी, त्यांचा कार्यक्रम होता BKC ला, त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो.
हो.
आजही ते त्या वयात 3 तासाचा उभा राहून गायनाचा कार्यक्रम करतायत आणि मी ते प्रत्यक्षात पाहत होतो. ते इतकं आवाक करणारं होतं, म्हणजे मी इमॅजिन करत होतो की त्या वयाचा असताना मी चालता तरी येईल का किंवा हयात तरी असेल का मी, पण तुमच्यासारख्या मंडळींकडे बघितल्यानंतर ते आम्हाला प्रगल्भ करतं, आम्हाला आदर्श देतं. त्याच्यातून आज तुम्ही एक खूप आदर्श व्यक्तिमत्व आहात. त्यातलंच 75 गाठून सुद्धा आज तुम्ही 14-15 तास शूटिंग करताय मालिकेचं आणि इतक्या तंदुरुस्तपणे तुम्ही त्या सगळ्या गोष्टी हाताळता. ह्या सगळ्याचा स्रोत काय आहे, हे कुठून इतकी एनर्जी तुम्ही गेन करता?
कसं आहे की तुमची लाईफस्टाईल कशी आहे त्याच्यावरती तुमचं जीवन अवलंबून आहे. मी शुद्ध शाकाहारी आहे, पहिली गोष्ट. माझी जेवणाची वेळ लिमिटेड ठरलेली आहे. मधलं माझं काही खाणं नसतं. मी कामात सिन्सिअर आहे, माझ्या कामाशी मी प्रामाणिक आहे. मी लक्षपूर्वक कॉन्सन्ट्रेट करून काम करते. माझ्या कामाच्या व्यतिरिक्त माझं कुठेही डायव्हर्शन नसतं, पहिली गोष्ट. मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो, हे माझ्या आईचे संस्कार असतील कदाचित, पण नाटक असो, चित्रपट असो, सिरियल असो, वेबसिरीज असो, काहीही असो, माझं काम संपल्यानंतर पुढच्या 10व्या मिनिटाला मी मेकअप काढून बाहेर असते. मी तिथल्या त्या माहोलमधनं ताबडतोब स्वतःला मी बाहेर करते आणि मी माझी कालक्रमणा करत मी होमसिक आहे. माझं काम संपल्यानंतर मला असं वाटतं की आपण कुटुंबात जावं, आपण आपल्या घरी जावं. आणि म्हणून कदाचित असं असेल की माझं लक्ष काम सोडून दुसरं कुठेही डायव्हर्ट नसतं. त्यामुळे मी एककल्ली जसं द्रोणाचार्याचा पुतळा समोर ठेवून एकलव्यानी दीक्षा घेतली, तशी मी माझ्या कलेचा पुतळा डोळ्यासमोर ठेवून माझ्या कामापुरतं एकलव्यासारखी दीक्षा मी घेऊन मी माझं काम करत असते.
<laughs> निश्चितच. आता तुम्ही अभिनय तर सुरूच आहे, करताच आहात, परंतु गाणं तुमचं खूप महत्वाचं अंग आहे आणि तुम्ही गायिका नट आहात, त्याच्यामुळे गाणं कुठेतरी मिस करता का तुम्ही आतून, असं मला स्टेजवर गायचंय किंवा काय?
हा, म्हणजे कसं आहे की आता माझ्याकडे असलेली जी क्वालिटी आहे, जी गाण्याची क्वालिटी आहे, ती लहानपणापासून मी जोपासली आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये 10-15 वर्ष फक्त संगीत नाटकांमधनंच मी काम केलं, जेव्हा की रंगमंचावर गद्य नाटकं कमी होत होती, किंबहुना त्यावेळेला नवीन धाटणीची नाटकं येत होती. म्हणजे तो काळ असा होता की हिट अँड हॉट नाटकं येत होती आणि चांगल्या विषयाची गद्य नाटकं येत नव्हती. त्यामुळे तेव्हा संगीत नाटकाकडे भर होता. तर संगीत नाटकाकडे माझ्या असणारी जी क्वालिटी आहे त्याचा उपयोग मी केला आणि सगळ्या जुन्या नाटकातनं सातत्यानं 15 वर्ष मी जुन्या संगीत नाटकांमध्ये काम केलं. नुसतं मुंबईतच नव्हे तर मुंबई, पुणा, मुंबईच्या बाहेर कोल्हापूर आणि गोवा इथे सुद्धा आणि परदेशात सुद्धा. अशा पद्धतीनं मी माझी संगीत रंगभूमीची ओळख आजही, गेल्या वर्षी मी सिंगापूरला गेले, माझ्या संगीत रंगभूमीची ओळख, आमची मराठी रंगभूमी एशियात पहिली आहे आणि संगीत रंगभूमीला तर 200 वर्षाचा इतिहास आहे.
पहिली, येस.
तर तो इतिहास मी सिंगापूरला जाऊन ऑडिटोरियममध्ये लोकांना माझ्या भाषेत सांगितला आणि त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये नरेट करून लोकांना सांगितला. 150 लोकांनी माझ्याकडनं, मी त्यांना नऊवारी नेसून दाखवलं, मी त्यांना बालगंधर्वांचं नाव सांगितलं, मी त्यांना रुक्मिणी स्वयंवर बद्दल बोलले, मी संगीत नाटकाबद्दल बोलले, काही ओळी म्हणून सुद्धा दाखवल्या आणि काहींनी माझ्याकडनं नऊवारी शिकून पण घेतलं.
<laughs> तुम्ही नियमित रियाज करत असाल ह्याची मला खात्री पण आहे का? कसं असतं घरचं वातावरण?
हो, माझ्या घरचं वातावरण अगदी पूर स्पोर्टिव्ह आहे. म्हणजे मी सकाळी 4:45 उठते, म्हणजे 3ला झोपले तरी 4:45ला उठते आणि 4ला झोपले तरी 4:45ला उठते, कारण माझ्या शरीराला तशी लहानपणापासून सवय आहे.
बापरे.
त्यानंतर माझं थोडंसं चालणं असतं, मग थोडासा माझा व्यायाम असतो आणि मग थोडा गाण्याचा रियाज असतो, मग थोडा ओंकार असतो आणि अशा पद्धतीनं मग पुढे पुढे मग घरचं काम असतं. म्हणजे असं नाही की मी हे करते म्हणजे घरातलं करत नाही. घरातलं काम असतं, माझ्या पतीचं, माझ्या मुलाचं, माझ्या सुनेचं, त्यांना काय हवं नको बघणं माझं काम आहे. तेव्हा ते करून मग मी माझ्या कामाला जाते.
वा. आणि मग गाण्याचा रियाज प्रवासात?
गाण्याचा रियाज सकाळी एक अर्धा पाऊण तास, ज्याला आपण ओंकार म्हणतो, तर ती जी सुरावट आहे त्या सुरावटेचा रियाज एवढ्यासाठी करावा की स्टेबल राहावा तुमचा गळा, त्यासाठी हे करायचं असतं. जसा व्यायाम तुम्ही फिजिकल स्ट्रेन राहावं म्हणून करता, तसं गाणं सुद्धा जर तुमच्याकडे असेल तर ते कायम राहावं. तुम्ही मैफिली करा करू नका, तुम्ही गा गाऊ नका, पण तो निदान आवाज राहिला पाहिजे. याकरता तुमची मेहनत आवश्यक आहे.
निश्चितच. पण इतकं भरून येते आता सध्या. तुम्ही इतकं छान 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 काय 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 आम्हाला ऐकवत आहात, ते प्रेक्षकांसाठी सुद्धा खूप मोलाचं आणि मौल्यवान ठरणारे आहेत, काही दुमतच नाही. परंतु मला वाटतं मी जर तुम्हाला गायला नाही लावलं तर प्रेक्षक मला नंतर <laughs> झापतील की तू गायला गायला लावलंस. सो एखादं काहीतरी.
नक्कीच म्हणेन.
नक्कीच.
मानापमान मधलं लोकांना माहिती असलेलं गाणं, लोकांनी अनेक मोठ्या गायिकांकडनं मी दोन ओळी म्हणून दाखवेन. नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत विनयहीन वदता नाथा, नाही मी बोलत विनयहीन वदता नाथा, नाही मी बोलत नाथा नाथा, नाही मी बोलत रणरुची आहे रीती, ना शोभे प्रेमाती, विनयवती मी कांता, विनयवती मी कांता कांता, नाही मी बोलत नाथा नाथा नाथा, नाही मी बोलत, नाही मी बोलत, नाही मी बोलत नाथा नाथा नाथा.
वा वा, कान अक्षरशः तृप्त झाले. पण माझी आणि रादर सगळ्या रसिक प्रेक्षकांची हीच अपेक्षा आहे, इच्छा आहे की तुम्ही सतत बोलत राहावं, सतत गात राहावं आणि आम्हाला अशाच वेगवेगळ्या माध्यमातून भेटायला येत राहावं आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या आगामी मालिकासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
धन्यवाद. असंच आपलं आमच्यावर प्रेम असू द्या आणि कायम आजपर्यंत जसं सहन केलं तसंच पुढे मला सहन करा, म्हणजे मी अधिक अधिक चांगलं काम करत राहीन.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.